चल बाय.
झाले. हा.
आज एक लेसन मिळालाय, इथनं पुढं साहित्य ठेवून कुठं जायचं नाही.
ओके. गुड मॉर्निंग गाईज. तर आज आपण जाणार आहे कराडला एंगेजमेंट शूटसाठी. आता माझं सगळं आवरलेलं आहे, बॅग पॅक करतो आणि निघणार आहे. तर मग बघूया. तर आता बॅग पॅकिंग करत आहे, घेत आहे. कॉफी आलेलं आहे गरमागरम. तर आता माझं झालेलं आहे पॅकिंग आणि आम्ही आता निघणार आहे शूटसाठी कराडला. तर आम्ही आवरून आता गाडीत बसलेलो आहे. On the way Karad. तेरा आहे.
तर आम्ही पलूसमध्ये नाश्त्यासाठी थांबलो.
बघा, कुर्मापुरी मिसळ, कोल्हापुरी मिसळ.
भरपूर मिसळचे आयटम बघितल्या, पण आम्ही शेवटी उडीद वडा ऑर्डर दिलो.
मस्तपैकी पोट भरून उडीद वडा खाल्लो आणि आम्ही परत रिटर्न निघालो. फायनली आम्ही आमच्या लोकेशनला आलो आणि लोकेशनवरती येऊन आम्ही सगळं आमचा सेटअप केला आणि आमचं शूट स्टार्ट केलं.
भरपूर पब्लिक या ठिकाणी उपस्थित होतं आणि आमची फोटोग्राफी सुरू झाली.
या ठिकाणी स्वीट कपल यांची एंट्री सुरुवात होती. महावीर या ठिकाणी फोटो घेत होता, मी व्हिडिओज घेतले आणि त्यानंतर त्यांचे विधी स्टार्ट झाल्या. विधीनंतर त्यांनी एकमेकांना रिंग घातले. बघा एकमेकांकडे स्माईल. कपल एकमेकांना पेढे भरवत होते. महावीर यांनी खूप चांगली अशी फोटोग्राफी या ठिकाणी केली.
त्याच्यानंतर आम्ही गेलो आउटडोअर शूटसाठी बाहेर. लोकेशन तिथं जास्त ग्रीनरी नव्हती, पण आम्ही एका ठिकाणी असं बघून फोटोशूटला चालू केले. नवरदेवाचे मित्र आणि काही नातेवाईक त्यांचे असं मजा घेत होते. त्यांनी फोटोशूट करत असताना साईडनं कमेंट्स वगैरे करत होते.
ओके. समोर समोर.
तीन पोस्ट सांगितलेले आहे. शरद पण घेतोय शूट. नवीन काय तर म्हणलं की पहिला शरद शूट घेत असतो.
दुसरी पोज लगेच चेंज करून लगेच नवीन मध्ये पोज सांगितलेले आहे.
आउटडोअरचं शूट आवरून आम्ही केक कटिंग सेरेमनीसाठी गेलो. केक खूप छान आणला होता. कपलची एंट्री आम्ही घेतली. कपलनी केक कट केला. त्याच्यानंतर आम्ही गेलो आमच्या जेवणासाठी. जेवण करून पुन्हा आम्ही आउटडोअर कपलचे नेक्स्ट ड्रेसअपवरचं शूट चालू केलं.
मुवमेंट करा, ऍक्टिंग करा, ऍक्टिंग.
आ गा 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 गा.
तुम्ही भेटला तर तुम्ही इथे एक मोठी स्कीम झालेली आहे. आम्ही फोटो काढतो दादांचे ह्या, तोपर्यंत आमच्या फोटोग्राफरला आत कोंडून हॉलवालेच गेले होते. किल्ली निघन झाली आहे. लय मोठा स्कॅम झाला इथं. झाले हा.
आज एक लेसन मिळालाय, इथनं पुढं साहित्य ठेवून कुठं जायचं नाही, फोटो काढायचे नाहीत कुठं जाऊन.
हो, बरोबर आहे.
दे दे पडदेशी पडदेश दे दे की बात्या दिल नाहीस तर बघा आम्ही उतरणार इथनं परत पडदेश दे
उतरणार आम्ही.
उतरा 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 उतरा.
पडदेश दे.
चल बाय.
कारण अशा तऱ्हेने आमचं शूट कंप्लीट झालं आहे. महावीरला आत कोंडलं होतं. हे आजचे नवरदेव आहेत. महावीरला हॉलमध्ये कोंडून हॉलवाले गेले होते. नशिबानं हॉलवाला सापडला म्हणून महावीर आज सोबत आहे. तर हा, नाहीतर संध्याकाळी.
संध्याकाळी.
दुसऱ्या मुहूर्ताला सापडला असता.
तर आजचा ब्लॉग इथंच आपण एंड करूया आणि आम्ही जात आहे घरी.
Bye bye,
Bye bye, see you.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.